गरिबी एक अभिशाप आहे, सुखी आनंदी जीवनाची होळी आहे. पण ही गरिबी कशामुळे येते हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचंसुद्धा विश्लेषण करूया. तर आपला पुढील मुद्दा आहे तिरस्कार, आपली वर्तणूक, काम चुकारपणा. गरिबी येते कशामुळं? गरिबी एक अभिशाप आहे, सुखी आनंदी जीवनाची होळी आहे, सुखी आनंदी जीवनाची राख आहे, सुखी आनंदी जीवनाची राख रांगोळी आहे. परंतु ही गरिबी येते कशामुळे? की गरिबी येते आपल्या तिरस्कारामुळे, आपल्याला आलेल्या रागामुळे, आपल्यामध्ये असलेल्या काम चुकारपणामुळे, आपल्या वर्तणुकीमुळे, आपल्या वागण्यामुळे, आपल्या स्वभावामुळे ही गरिबी येत असते. कारण प्रेमाने जग जिंकता येते, प्रेमाने सर्व गोष्टी घडतात, प्रेमाने पाहिजे ते मिळते, हवे ते मिळते. प्रेमाने जीवन सुखी होते, प्रेमाने जीवन आनंदी होते, प्रेमाने जीवन रंगमय होते, प्रेमाने जीवन सुंदर सुंदर सुखी होते. परंतु तिरस्काराने जीवन सुंदर होत नाही, जीवन सुखी होत नाही. तिरस्काराने आपले कोणतेही काम होत नाही. म्हणून तिरस्कार ठेवू नका, तर प्रेम ठेवा. पुढच्याचा आदर करा, पुढच्याचा सन्मान करा, पुढच्याचा मान ठेवा, सन्मान करा. समजा जर तुम्ही एखाद्या कामाला जात असाल किंवा एखाद्या नोकरी, जॉब असेल किंवा एखादं काम असेल, एखाद्या मालकाकडे कामाला जात असाल किंवा एखाद्या ठिकाणी कामाला जात असाल आणि त्या माणसाबद्दल किंवा त्या मालकाबद्दल जर तुम्ही तिरस्कार ठेवत असाल, तिरस्कार ठेवत असाल तर मात्र तुमचं काम राहणार नाही. तो मालक तुम्हाला काढून टाकेल, तुम्हाला कामावर ठेवणार नाही आणि यामुळे तुम्हाला लागलेलं चांगलं काम, चांगल्या पैशाचं काम सुटून जाईल. कारण काय काय कारणामुळे तुम्हाला राग येतो, त्या माणसाचा तिरस्कार होतो. काय काय गोष्टीमुळे, काय काय बाबीमुळे, काय काय कारणामुळे तुम्ही त्या माणसाचा, त्या मालकाचा तिरस्कार करता आणि म्हणून तो मालक तुम्हाला कामावरून काढून टाकतो आणि मग चांगलं काम तुमचं सुटतं आणि चांगलं काम सुटल्यामुळे तुम्हाला पुन्हा लवकर काम लागत नाही आणि असं करत करत घरी बसून राहिल्यामुळे हाय ते पैसा संपून जातो.
लेकराच्या शिक्षणाचा पैसा, किरायाचा पैसा, राशनचा खर्च, लाईट बिल, हे सर्व ठप्प पडतं. घरमालक ओरडतो, घरात खायला काही नसतं, लेकराला लागणाऱ्या बाबी मिळत नाहीत आणि या कारणाने गरिबी येते आणि कालांतराने या गरिबीचे रूपांतर दारिद्र्यात होते. म्हणून तिरस्कार ठेवू नका, प्रेमाने राहा. एखाद्या वेळेस आपलं मन दुखलं असेल, आपल्या राग आला असेल, क्रोध आला असेल, या भावना आपल्या दुखल्या असतील, आपला अपमान झाला असेल, सहन करून घ्या, सहनशक्ती ठेवा. लाचार होण्याची, मजबूर होण्याची वेळ देऊ नका, सहनशक्ती ठेवा. आणि जर तुम्ही सहनशक्ती ठेवली आणि एखादी घटना घडली असेल, एखादी छोटी बाब, किरकोळ बाब घडली असेल, त्याबद्दल समजून घ्या, मालकाला समजून घ्या. दोघांमध्ये प्रेमाची साथ राहू द्या, प्रेमाची संगत राहू द्या. तोही समजून घेईल की आपल्याकडे काम करणारा माणूस चांगला आहे, व्यवस्थित आहे, पद्धतशीर आहे, प्रेमळ आहे आणि मग त्यालाही तुमच्याविषयी आदर वाटेल आणि तोही तुमच्यासोबत चांगलं वागेल. अशा प्रकारे म्हणून दोघांमध्ये चांगलेपणा, प्रेमळपणा जर असला तर जीवन सुंदर होतं, रंगमय होतं आणि तो तुम्हाला तुमची पगारसुद्धा आणखी वाढेल आणि तुम्हाला कामावरून कधीच काढून टाकणार नाही, कारण तुमच्याविषयी त्याला विश्वास निर्माण होईल, चांगलपणा निर्माण होईल आणि त्याच्या मनात तुमच्याविषयी आदर राहील, सन्मान राहील, तुमची कदर राहील आणि तो तुमची पगार वाढवेल. मग तुमचं जीवन सुंदर होईल आणि तुम्हाला गरिबी येणार नाही, दारिद्र्य येणार नाही. तुमच्या सर्व गोष्टी पूर्ण होतील. लेकराच्या शिक्षणाचा खर्च, किराया, राशन, तुमची जमाबाकी सर्व काही व्यवस्थित होईल, सुरळीत होईल. म्हणून तिरस्कार ठेवू नका, कोणाविषयी तिरस्कार ठेवू नका. तिरस्कारामुळे जीवन नरक बनते, कंगाल बनते. म्हणून तिरस्कार ठेवू नका, कोणाचाही तिरस्कार करू नका. प्रेम ठेवा, प्रेमाने जग जिंकता येते, प्रेमाने सर्व गोष्टी मिळतात. प्रेम ठेवा, एकमेकावर प्रेम करा, सर्वांवर प्रेम करा, सर्वांवरती प्रेम करा. तिरस्कार ठेवू नका, कोणाचा तिरस्कार करू नका. काही कारणामुळे, काही क्षुल्लक कारणामुळे, काही बाबीमुळे, काही गोष्टीमुळे तिरस्कार कोणाचा करू नका. या तिरस्कारामुळेच गरिबी येते, लाचारी येते, मजबुरी येते. म्हणून तिरस्कार ठेवू नका, तिरस्कार कोणाचा करू नका.
प्रेम श्रेष्ठ श्रेष्ठ आहे. प्रेमानं बोलले तर तो पुढचा मनुष्य आपल्याला प्रेमानं बोलेल. आपण त्याला गोडी गुलाबीनं बोललं, प्रेमानं बोललं, आपल्या मुखात गोडी असली, आपण चांगले शब्द वापरले, सुंदर शब्द वापरले, गोडी गोडव्याने त्याला बोललं, प्रेमानं त्याला बोललं, तर तो पुढचा मनुष्यसुद्धा आपल्याला प्रेमानं बोलेल, चांगलं बोलेल, व्यवस्थित बोलेल, पद्धतशीर बोलेल आणि आपले कामं करील, आपले सर्व कामे करून घेईल, आपल्या साथ देईल, आपली मदत करील आणि यामुळे आपलं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, छान होईल, मजेदार होईल आणि असा प्रेम वाढत जाईल. आणि जर या जागी तुम्ही तिरस्कार ठेवला, काही कारणास्तव, काही बाबीवरून, काही कारणावरून तुम्ही तिरस्कार जर ठेवला तर मात्र या तिरस्काराचं रूपांतर भांडणात होईल, मग नंतर मारामारी आणि मग त्यामुळे जीवन तुमच्या धोक्यात येईल, संकटात येईल, तुमचा आहे ते पैसा बर्बाद होऊन जाईल. एक तर तुम्हाला काम मिळणार नाही, तुम्हाला अनेक अडचणी येतील, संकटे येतील, समस्या येतील आणि त्यामुळे तुमच्या जवळचा पैसा संपून जाईल आणि तुम्हाला गरिबी येईल आणि गरिबीचं रूपांतर दरिद्र्यात होईल. म्हणून मित्रांनो, तिरस्कार ठेवू नका. कोण्याच गोष्टीचा, कोण्याच बाबीचा तिरस्कार ठेवू नका. लगेच लगेच भांडणाला उठू नका, कारण भांडण काही सोपं नाही. म्हणून प्रेमाने राहा, प्रेम ठेवा. प्रेमाने कोणती गोष्ट मिळता येते, प्रेम ठेवा. सर्वांचा आदर करा, सर्वांचा सन्मान करा, सर्वांना चांगले बोला, एकमेकावर प्रेम करा, सर्वांसोबत प्रेमाने राहा, व्यवस्थितपणा ठेवा, पद्धतशीरपणा ठेवा, स्वच्छता ठेवा, निर्मळता ठेवा, मन सुंदर ठेवा, विचार चांगले ठेवा. आपलं वागणे, बोलणे, राहणे, वर्तणूक करणे, व्यवहार करणे चांगले ठेवा, तरच तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, आनंदी होईल, मस्त होईल, मजेदार होईल. परंतु तिरस्कार ठेवू नका. तिरस्काराने तुम्हाला गरिबी येते, तुमचं जीवन कंगाल होते, नरक होते. म्हणून तिरस्कार ठेवू नका. तसेच पुढचा मुद्दा आहे वर्तणूक. आपली जर वर्तणूक चांगली असेल, आपलं जर वागणं चांगलं असेल, आपली जर कृती चांगली असेल तर आपल्याला कोणत्याच अडचणी येत नाहीत, कोणतेच संकट येत नाहीत, कोणताच अडथळा येत नाही, कुठंच आपली कामे अडत नाही आणि त्यामुळे आपल्याला कोणत्याच प्रकारची गरिबी येत नाही.
म्हणून आपली वर्तणूक चांगली ठेवा, आपलं वागणं चांगलं ठेवा, आपला स्वभाव सुंदर ठेवा, एकदम छान ठेवा. चांगलं वागा, चांगलं बोला, चांगलं राहा, चांगली वर्तणूक करा, चांगलं राहा, तर आपल्याला कोणत्याच अडचणी येणार नाहीत आणि आपलं जीवन नरक बनणार नाही. आपलं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, छान होईल, मजेदार होईल. म्हणून आपली वर्तणूक, आपलं वागणं हे चांगलं ठेवा, व्यवस्थित ठेवा. कारण वर्तणूक जर चांगली असेल तर जीवन चांगलं होईल. आपलं वागणं जर चांगलं असेल तर जीवन चांगलं होईल. आपलं बोलणं जर चांगलं असेल तर जीवन चांगलं होईल, जीवन सुंदर होईल, जीवन रंगमय होईल. म्हणून आपलं वागणं, बोलणं, राहणं, वर्तणूक करणं, व्यवहार करणं जर चांगलं असेल तर आपल्याला कोणत्याही अडचण येणार नाही, कोणत्याही संकट येणार नाही, कोणत्याही समस्या येणार नाही. म्हणून आपली वर्तणूक चांगली असला पाहिजे. आपली वर्तणूक दुसऱ्याला आवडायला पाहिजे, आपलं वागणं दुसऱ्याला आवडायला पाहिजे. कोणासोबतही चांगलं वागलं पाहिजे. कोणताही मनुष्य असो, छोटा असो, मोठा असो, गरीब असो, श्रीमंत असो, लहान असो, मोठा असो, कोणताही मनुष्य असो, त्याच्यासोबत आपलं वागणं चांगलं असलं पाहिजे. उद्धटपणाचं असलं नाही पाहिजे, चांगलं असलं पाहिजे, सुंदर असलं पाहिजे. त्यामुळे आपल्याला गरीब येणार नाही, आपल्या दारिद्र्य येणार नाही. म्हणून आपलं वागणं हे चांगलं असलं पाहिजे, व्यवस्थित असलं पाहिजे, पद्धतशीर असलं पाहिजे. म्हणून कोणासोबतही वर्तणूक चांगली ठेवा, कोणासोबतही चांगलं वागा, चांगलं बोला, चांगलं राहा. स्वच्छता ठेवा, निर्मळता ठेवा, सुंदरता ठेवा, मन सुंदरता ठेवा. चांगलं राहा, चांगलं बोला, चांगलं वागा, चांगली वर्तणूक करा, व्यवहार चांगला ठेवा, चांगल्या पद्धतीने राहा. जीवन एकदाच मिळते, वारंवार मिळत नाही. म्हणून या मिळालेल्या जीवनाचा चांगला उपयोग घ्या, चांगला सदुपयोग घ्या, सुंदर उपयोग घ्या. गरिबी येण्याचे, दारिद्र्यता येण्याचं मुख्य कारण म्हणजे आपली वर्तणूक असते. आपलं कोणासोबत, इतरासोबत वागणं कसं आहे, कारण आपल्या वागण्यामुळे आपल्याला अनेक संकटं येऊ शकतात, आपल्या उद्धटपणामुळे आपल्याला अनेक संकटं येऊ शकतात, आपल्या अनेक अडचणी येऊ शकतात, अनेक संकटांना तोंड द्यावं लागतं, अनेक बाबींना तोंड द्यावं लागतं. कठीण परिस्थिती येते, कठीण बाब येते. म्हणून आपलं वागणं, आपली वर्तणूक ही चांगली असली पाहिजे, योग्य असली पाहिजे, सुंदर असली पाहिजे. किती काही हो, आपल्या मनावर आपलं नियंत्रण असलं पाहिजे. आपली जर वर्तणूक सर्वांसोबत चांगली असली, आपलं जर वागणं सर्वांसोबत चांगलं असलं, आपला जर स्वभाव सर्वांसोबत चांगला असला, व्यवस्थित असला, पद्धतशीर असला, तर आपल्याला मान मिळतो, सन्मान मिळतो, आपला आदर होतो, आपली कीर्ती होते.
सर्वजण आपल्याला मदत करतात, सहकार्य करतात, आपल्या धावून येतात. आपल्याला अडचण आली तर आपल्या अडचणीच्या वेळेस, आपल्या संकटाच्या वेळेस, आपल्या समस्याच्या वेळेस धावून येतात. लोक म्हणतात की हा फलाना बिचारा चांगला आहे, याचा स्वभाव चांगला आहे, याचं वागणं चांगलं आहे, हा खूप चांगला मनुष्य आहे, असं तुमचं नाव निघतं, तुमचं नाव होतं. म्हणून आपली वर्तणूक, आपलं वागणं हे चांगलं ठेवा, मस्त ठेवा, चांगलं ठेवा, तरच आपल्याला गरिबी येणार नाही आणि दारिद्र्यता येणार नाही. परंतु आपलं जर वागणं चांगलं नसेल, आपली वर्तणूक जर चांगली नसेल तर कोणी आपल्याला जवळ घेणार नाही, कोणी आपल्याला काम देणार नाही, कोणी आपल्याला नोकरीवर ठेवणार नाही, कोणी आपला आदर करणार नाही, कोणी आपला सन्मान ठेवणार नाही. आणि आपली वर्तणूक जर खराब असेल तर कोणीच आपल्याला कामावर घेणार नाही आणि कोणतंच आपलं काम होणार नाही. म्हणून आपल्याला असंख्य अडचणी येतील, संकट येतील, समस्या येतील आणि त्यामुळे आपल्याला गरिबी येईल आणि गरिबीचं रूपांतर नंतर दारिद्र्यात होईल. म्हणून आपली वर्तणूक चांगली ठेवा, कारण वर्तणुकीमुळे खूप प्रॉब्लेम येतात, खूप संकट येतात. एवढी मोठी लागलेली नोकरीसुद्धा आपल्या वर्तणुकीमुळे जाते, आपल्या स्वभावामुळे जाते. नोकरी असेल, जॉब असेल, कोणतं काम असेल तर टिकून ठेवायचं असेल, आपलं काम, आपली ड्युटी टिकून ठेवायची असेल तर आपली वर्तणूक चांगली पाहिजे, आपलं वागणं चांगलं पाहिजे. आता वर्तणूक जर चांगली नसेल तर कोणीही कामावर ठेवणार नाही, कोणीही नोकरीवर ठेवणार नाही. या वाईट वर्तणुकीमुळे आपली नोकरी जाईल, आपला जॉब जाईल, आपलं काम जाईल आणि त्याच कारणाने आपल्याला गरिबी येईल आणि गरिबीचं रूपांतर दारिद्र्यात होईल. म्हणून आपली वर्तणूक ही चांगली असली पाहिजे, सुंदर असली पाहिजे. आपलं वागणं, आपलं बोलणं, आपलं राहणं, आपलं आचरण करणं, आपला व्यवहार हे एकदम चांगला सुंदर असला पाहिजे, तरच आपला जॉब टिकून राहतो, आपलं काम टिकून राहतं आणि आपल्याला कोणतीही गरिबी येत नाही, दारिद्र्यता येत नाही. तर आता पुढचा मुद्दा आहे आपला, आपण वर्तणूक पाहिली तर आता आपला पुढचा आहे काम चुकारपणा. आणि हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, काम चुकारपणा. कष्टाने मेहनतीने सर्व मिळवता येते, मेहनत करून कष्ट करून सर्व काही मिळवता येते. कष्टाने मेहनतीने जीवन सुंदर होते. मग काम करण्याची आवड पाहिजे, काम करण्याची जिद्द पाहिजे, काम करण्याची गोडी पाहिजे, काम करण्याची इच्छा पाहिजे, काम करण्याची तयारी पाहिजे, संयम पाहिजे, सहनशीलता पाहिजे, ध्येय पाहिजे, ध्यास पाहिजे, जाणीव पाहिजे, दूरदृष्टी पाहिजे, माणुसकी पाहिजे, नम्रता पाहिजे, विनम्रता पाहिजे, सर्व गोष्टी पाहिजे, तर आपलं जीवन सुंदर होतं, अन्यथा होत नाही. परंतु आपल्यामध्ये जर काम चुकारपणा असेल तर मात्र आपलं जीवन सुंदर होत नाही. आपण समजा एखाद्या ठिकाणी कामाला गेलो आणि तिथं जर आपण काम चुकारपणा केला, हलगर्जीपणा केला, काम व्यवस्थित केलं नाही, काम पद्धतशीर केलं, पद्धतशीरपणे काम केलं नाही, व्यवस्थितपणे काम केलं नाही, तर मात्र आपल्याला अनेक संकट येतात, अनेक अडचणी येतात, अनेक अडथळे येतात आणि त्यामुळे आपलं जीवन धोक्यात येतं. म्हणून आपला काम चुकारपणा असला नाही पाहिजे. काम व्यवस्थित केलं पाहिजे, काम पद्धतशीर केलं पाहिजे, काम मन लावून केलं पाहिजे, काळजीने चिंतेने काम केलं पाहिजे. काम चुकारपणा हा आपलं आपलं जीवन बर्बाद करतो, बेचिराख करतो आणि आपल्या गरिबी येते, गरीब रूपान दरिद्र्यात होते. म्हणून काम चुकारपणा असला नाही पाहिजे. मन लावून व्यवस्थितपणे, पद्धतशीरपणे, मनाने, इच्छेने, गोडीने, आवडीने काम केलं पाहिजे. कोणतंही काम करताना लक्षपूर्वक, काळजीपूर्वक, मन लावून, जिद्दीने, चिकाटीने केलं पाहिजे. आपलं ध्येय टाकून, आपलं आपण झोकून काम केलं पाहिजे. कोणतंही काम झोकून केलं पाहिजे. कोणतंही काम आवडीने, गोडीने, इच्छेने, तयारीने केलं पाहिजे, तर ते आपलं काम चांगलं होईल. आणि दुसरं कोणीही असो, ज्याचं काम असो, आपण ज्याचं काम करत आहात, कोणाच्या एखाद्या ठिकाणी कामाला आहात, एखाद्या काम करत आहात, चार पाच ठिकाणी माणसं, चार पाच समजा माणसं कामाला आहेत आणि आपण त्या माणसासोबत काम करत आहोत, परंतु आपण करू की नको, करू की नको असं जर करत असाल, आपण काम करू की नको, करू की नको असं जर करत असाल, काम चुकारपणा करत असाल, तर मात्र आपल्याला कामावर कोणी घेणार नाही. पुन्हा आपल्याला कोणी कामावर घेणार नाही. आणि पुन्हा कामावर न घेतल्यामुळे आपल्या दिवस वाईट येतील, आपल्याजवळ आहे तेवढा पैसा संपून जाईल आणि म्हणून आपल्याला गरिबी येईल आणि गरिबीचं रूपांतर होईल. म्हणून जर त्या माणसासोबत आपण इमानदारीने, प्रामाणिकपणाने, आवड ठेवून, इच्छा ठेवून, गोडी ठेवून, तयारी ठेवून, संयम सहनशीलता ठेवून, माणुसकी ठेवून जर काम केलं, इमानदारीने प्रामाणिकपणे जर काम केलं, तर ते लोक म्हणतील हा माणूस फार कामाचा आहे, हा चांगलं काम करतो, व्यवस्थित काम करतो, पद्धतशीर काम करतो, इमानदारीने काम करतो, प्रामाणिकपणे काम करतो. मग आपल्याला पुन्हा पुन्हा काम मिळेल, आपला दर्जा वाढेल, आपल्याला चांगलं काम मिळेल, आपल्याला जास्त पैसा मिळेल, आपला मान वाढेल, इज्जत वाढेल, आपलं नाव होईल आणि त्यामुळे आपली गरिबी नष्ट होईल आणि आपल्याला पाहिजे ते मिळेल, हवे ते मिळेल आणि चांगल्या प्रकारे जीवन जगता येईल. परंतु जर काम चुकारपणा केला तर मात्र काही मिळणार नाही. काम चुकारपणा केला तर मात्र तुम्हाला गरिबी येईल आणि गरिबी रूपाने दरिद्र्यात होईल. म्हणून काम चुकारपणा करू नका. व्यवस्थित वागा, पद्धतशीर वागा, काम चुकारपणा करू नका. म्हणून गरिबी येते कशामुळे येते? एक काम चुकारपणामुळे, एक तिरस्कारामुळे आणि वाईट वर्तणुकीमुळे. म्हणून तिरस्कार नसला पाहिजे, वर्तणूक चांगली असली पाहिजे आणि काम चुकारपणा नसला पाहिजे. या तिन्ही गोष्टीचं भान ठेवा, तिन्ही गोष्टीचं भान ठेवा, लक्षात राहू द्या, पद्धतशीर राहा, चांगलं जीवन जगा, छान जीवन जगा, तुम्हाला गरिबी येणार नाही, दारिद्र्य येणार नाही. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.